सकाळचं वातावरण खूप छान आहे. बाहेर आलो होतो स्टेशनला, मानखुर्दला. बघा खूप पाऊस आहे. हे एकदम मस्त वाटतंय छानपैकी. बघा हा मानखुर्दचा पूर्ण सीन, मानखुर्द स्टेशन हा बीच जवळचा आहे. हे बघा एकदम मस्त वातावरण आहे. तर हळूहळू घरी जाता येईल, घरी चाललो आहे मी. हा बघा हा पूर्ण स्टेशनचा सीन आहे. रिक्षा वगैरे जाताना ब्रिज खालून चाललो आहे मी. बघा मित्रांनो, ब्रिज खालचा पूर्ण हा अंदाचा रस्ता. हे बघा खाली किती पाणी साचलंय. ट्रक येत आहे, कचऱ्या कचऱ्याची गाडी, कचऱ्याची गाडी चालली. हे बघा हा आमचा मानखुर्दचा ब्रिज. हे बघा शॉर्टकट रस्ता, खूप पाणी साचलं इथं. हे एकदम मस्त. अशा रस्त्यावर मी सकाळचा फिरतो. बघा कसं वाटलं तुम्हाला हे वातावरण ते सांगा. खूप छान आहे ना? बघा पाऊस पडत आहे, पाऊस काय थांबायचं नाव घेणार. मस्त वाटतंय वातावरण. हे पूर्ण खोदलेलं आहे, हा लाईन आहे, हे काम चालू आहे रस्त्याचं. शॉर्टकट लाईनने चाललो आहे मी. हे पाईप वगैरे सगळे काढलेत, एक साईडने चाललो. रिमझिम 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 चालू आहे पावसाची. हे बघा कसा सीन आहे मस्त. हे आमचं मानखुर्द, हा पूर्ण मानखुर्दचा रस्ता, आतमधला रस्ता आहे मानखुर्द. काही ठिकाणी रस्ता क्लीन केलेला आहे, बनवला आहे, काही ठिकाणी तुटलेला आहे. हे आता पूर्ण पी एम जी मार्केट येत आहे आतमध्ये. हे खूप छान आहे. हे बघा एकदम मस्त पाऊस चालू आहे. पावसामधून मुद्दामून हा व्हिडिओ बनवला. हा पूर्ण पी एम जीमधून हा रस्ता पी एम जीकडे जातो. घरची मी चालू आहे घरी आता. कसा वाटला सांगा मित्रांनो.